भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर अमेरिका भारताच्या मदतीला धावलेली आहे. अमेरिकेनं थेट पाकिस्तानची अणुकोंडी करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. मात्र अमेरिका पाकिस्तानचे अणुबॉम्ब कधी जप्त करणार आहे? पाहूयात सविस्तर या स्पेशल रिपोर्टमध्ये. पाकची दरपोक्ती, अमेरिका भारताच्या मदतीला. भारतप्रेमी ट्रम्प पाकची अणुकोंडी करणार. पाकिस्तानच्या अणुबॉम्बवर अमेरिकेचा कब्जा. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधला तणाव वाढलाय. भारत पाक युद्ध कुठल्याही क्षणी भडकण्याची शक्यता आहे. त्यातच आता पाकिस्तानी नेत्यांकडून खुलेआम अणुयुद्धाच्या वल्गना केल्या जात आहेत.
ये जो गौरी, शाहीन, गजनवी, ये चौकों में सजाने के लिए नहीं हमने रखे हुए, ये हमने हिंदुस्तान के लिए रखे हैं.
कोई भी दुश्मन पाकिस्तान पर हमला करते वक्त दस बार सोचेगा तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है. पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है.
भारत पाक युद्ध भडकल्यास बलाढ्य भारतापुढे पाकचा निभाव लागणं शक्यच नाही. त्यामुळेच पराभवाच्या भीतीनं घाबरलेला पाकिस्तान अणुबॉम्बचा वापर करू शकतो असा दावा पाकिस्तानी पत्रकारांकडून केला जातोय. त्यामुळेच पाकचा माज मोडण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी थेट पाकिस्तानच्या अणुबॉम्बच्या साठ्यांवर ताबा मारण्याचा सिक्रेट प्लॅन आखलाय. अणुयुद्ध भडकल्यास अमेरिका पाकचे अणुबॉम्ब सीज करणार. पाक भारतावर अणुबॉम्ब डागण्याची शक्यता वाटल्यास अमेरिका पाकचा अणुबॉम्ब साठा ताब्यात घेणार. पाकच्या अणुसाठ्यावरही दहशतवादी हल्ला झाल्यास अमेरिका अणुबॉम्ब ताब्यात घेणार. पाकची सत्ता दहशतवाद्यांच्या आकाकडे गेल्यास अमेरिका अणुबॉम्ब जप्त करणार. पाकमध्ये सत्तांतर किंवा मार्शल लॉ लागू झाल्यास अमेरिका अणुसाठे ताब्यात घेणार. खरं तर उंदरासारखा घाबरलेला पाकिस्तान कितीही अणुबॉम्ब हल्ले करण्याचे इशारे देत असला तरी पाकचं कुठलंही मिसाईल भारतीय हद्दच पार करू शकत नाही. कारण भारताकडे सध्या साध्या मिसाईलपासून ते पाकच्या अब्दाली, गझनवी, शाहीन, गौरी आणि अबाबील या अण्वस्त्र सज्ज मिसाईललाही नष्ट करण्याची डिस्ट्रॉयर यंत्रणा आहे.
तर आपल्याला अणुबॉम्ब किंवा साधे जे वॉरहेड्स आहेत ते लावून त्यांच्यावर हल्ला करणं सोपं जाईल आहे. पण पाकिस्तानला कदाचित तो सुरुवातीचे एक किंवा दोन तो मारू शकेल. आपला पठाणकोट, अमृतसर किंवा जम्मूसारखं शहर तो डिस्ट्रॉय करू शकेल. पण त्याच्यानंतर जी काही भारताची अण्वस्त्र निघतील त्याच्याने पाकिस्तान पूर्ण बेचिराख होऊन जाईल.
भारताकडे बॅलिस्टिक मिसाईल डिफेन्स यंत्रणा, पृथ्वी एअर डिफेन्स पाकच्या अणुबॉम्बला नष्ट करण्यास सक्षम. ॲडव्हान्स एअर डिफेन्स सिस्टीम पाच हजार किलोमीटरपर्यंत हवेतच मिसाईल नष्ट करणार. एस फोर हंड्रेड ट्रायम्फ हे पाकचा अणुबॉम्ब हवेतच नष्ट करू शकतो. आकाश आणि बराक एट मिसाईल सिस्टीमद्वारे पाकचे मिसाईल नष्ट करण्याची क्षमता. भारत फक्त सीमेवरच अणुहल्ले रोखू शकत नाही, तर अग्नि फाईव्ह, ब्रह्मोस सारखे मिसाईल पाकचे अणुसाठे उडवून धमाका करू शकतात. एवढंच नाही तर अमेरिकेनं पाकचे अणुबॉम्ब ताब्यात घेण्याची योजना आखली आहे. हा भारताचा पाकिस्तानवर राजनैतिक स्ट्राईक आहे. त्यामुळे पाकाड्यांनी विषाची परीक्षा घेण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा पाक बेचिराख होणं निश्चित आहे. Bureau report, Saam T V news.